आज या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे प्रशांत कोरटकरांच्या विरोधात.
राजेश प्रशांत कोरटकर ह्या एका माथेपुर व्यक्तीनं युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अतिशय वाह्यातपणे संवाद केला होता, वक्तव्य केले होते आणि महापुरुषाचा त्यांनी अपमान केलेला होता. त्याविरोधात त्यांच्या विरोधात या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आलो होतो. त्याप्रमाणे I P सीच्या नवीन भारतीय न्यायसंहिता एकशे बावन्न, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे बावन्न या कलमाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि कुठल्याही समाजाच्या महापुरुषाच्या विरोधात एखाद्या समाजातला, हा काही समाजाचा विषय नाही, समाजामध्ये कुठल्याही वाईट प्रवृत्तीचे लोक असतात, त्या पद्धतीनं कोरटकरनी हे अतिशय वाईट कृत्य केलेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणं हे आवश्यक होतं आणि त्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे. मी या ठिकाणी या पोलीस स्टेशनचे पी आय असतील, डी वाय एस पी असतील, या जिल्ह्याचे एस पी असेल, त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी हा विषय समजून घेतला आणि महापुरुषाचा अपमान होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी एफ आय आर या ठिकाणी दाखल करण्यासाठी जी काही आवश्यक कारवाई ती केली, त्याबद्दल त्यांचेही आम्ही सकळ मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी नागरिकाच्या वतीनं आम्ही आभारी आहोत.
आता काय मागणी तुमची?
मागणी हीच आहे की आता एफ आय आर दाखल झाला आहे तर त्याच्याविरुद्ध जे काही त्यांनी अतिशय वाईट कृत्य केलं आहे त्याबद्दल त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि पहिली सगळ्यात मागणी आहे की राज्य सरकारनं तातडीनं त्याला अटक केली पाहिजे, तो जिथं कुठूनही असेल. आज कुणाला अटक करणं किंवा त्याचा ट्रेस आउट करणं हे अवघड काम नाही आहे, तर प्रामाणिकपणे राज्य सरकारनं हे काम जर केलं तर तो अटक होईल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढची कारवाई राज्य सरकारनं तातडीने केली पाहिजे.
Okay sir.
की तुम्ही आता काय गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा प्रकार काय?
हे बघा, चार पाच दिवसापूर्वी नागपूर येथे नागपूर येथला प्रशांत कोरटकर याने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ माता यांच्याबद्दल अश्लील असे वक्तव्य केलं. त्या अनुषंगाने आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी त्यांच्यावर आज आम्ही फिर्याद देऊन एक गुन्हाही दाखल केलेला आहे.